नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी बऱ्याचशा शेतकऱ्यांचा एक प्रश्न आहे की आपल्याला कापसाची शेंडे खुडणी कधी करायला पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, घन लागवड पद्धतीने तुम्ही या ठिकाणी लागवड केलेली असेल व त्याची गळफांदी खुडणी केलेली असेल दादालाड तंत्रज्ञानानुसार, तर आपल्याला या ठिकाणी शेंडा खुडणं करणं महत्त्वाचं आहे. कारण की शेंडा खुडल्यानंतर चांगल्या प्रमाणात आपल्याला फरक आपल्या कापसामध्ये जाणवत असतो आणि खालील जी पात्याची संख्या असते तिची साईज व संख्या ही वाढत असते, पातेगळ कमी होते आणि व्हेजिटेटिव्ह ग्रोथ आपली रोखली जाते. त्याचबरोबर खालील ज्या फळफांद्या आहेत त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं पातेही लागत असतात. त्यामुळं आपल्याला शेंडे खुडणी करणं महत्त्वाचं आहे. तर याच्यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी गळफांदी खुडलेली आहे त्यांचं जे अंतर आहे ते आपलं दोन ओळीमधील अंतर आपलं किती आहे हे अगोदर बघणं महत्त्वाचं आहे. जर तुमचं अंतर हे 2.5 बाय 1 असेल तर आपण त्या ठिकाणी 3 फुटावर शेंडे खुडणी करणं महत्त्वाचं आहे. परंतु त्या अगोदर आपल्याला 3 फुटावर खुडणी केल्यानंतर आपलं 3 फूट झाड हे राहणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे शेंडे खुडणी करताना आपल्याला 2.5 बाय 1वर आपल्याला 3.25 फूट 3.5 फूट कापूस होऊ द्यायचा आहे आणि नंतर अशा पद्धतीनं आपल्याला शेंडे खुडणी करायची आहे. शेंडे खुडणी करत असताना आपल्याला 3 ते 4 इंच आपण शेंडा खुडू शकतो, कारण की आपण जर फक्त 1च इंच शेंडा खुडला तर अशा प्रमाणात हे फुटवे ही निघत असतात आणि एकूणच आपली जी उंची आहे ती रोखली जात नाही. त्यामुळे शेंडा खुडणी करताना आपल्याला तिचा पूर्ण फायदा व्हावा यासाठी आपल्याला 3 ते 4 इंच शेंडा आपण खुडावा तरच आपल्याला त्या ठिकाणी आपली वाढ ही रोखली जाते आणि त्याचबरोबर आपल्याला तिथं चांगलं त्या ठिकाणी खालील पात्याची संख्या व बोंडाचा आकार मिळत असतो. त्यामुळे शेंडे खुडणी करत असताना 2.5 बाय 1वर आपल्याला 3.25 ते 3.5 फूट कापूस झाल्यानंतर 3 ते 4 इंच आपल्याला शेंडा खुडायचा आहे, म्हणजे आपली जी उंची आहे ती 3 फुटादरम्यान राहील. त्याचप्रमाणे आपलं जर 3 फूट अंतर असेल तर आपल्याला 3.5 फुटावर शेंडा कट करायचा आहे, म्हणजेच 3.5 फुटाच्या वर 4 ते 6 इंच म्हणजे 3.75 फूट 4 फूट आपल्याला कापूस होऊ द्यायचा आहे. नंतर आपण 4 इंच शेंडा खुडू शकतो. अशा पद्धतीनं जर आपण केलं तर आपल्याला निश्चितच त्या ठिकाणी आपली परफेक्ट शेंडे खुडणी होईल आणि त्याचा रिझल्ट आपल्याला आपल्या कापसात या ठिकाणी दिसेल.
तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला दोन ओळीतील अंतर आपलं किती आहे हे अगोदर बघा आणि त्यानंतर जेवढं अंतर असेल त्याच्यापेक्षा अर्धा फूट जास्त आपल्याला झाडाची उंची ठेवायची असते. त्यामुळे तेवढं अंतर मेंटेन राहील याची काळजी घ्या. 3.5 फूट असेल तर आपल्याला 4.25 4.5 फूट कापूस होऊ द्यायचा आहे आणि नंतर 3 ते 4 इंच या ठिकाणी शेंडे खुडणी करायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, जेवढं दोन ओळमधील अंतर आहे त्यापेक्षा अर्धा फूट म्हणजे 6 इंच जास्त आपल्याला त्या ठिकाणी त्या 6 इंच जास्त उंची ठेवूनच शेंडे खुडणी करायची आहे, हे लक्षात ठेवा. या ठिकाणी आपलं असंच नियोजन असतं आणि दादाला तंत्रज्ञानानुसार त्यांची शिफारससुद्धा तशाच प्रकारची आहे. त्यामुळे शेंडे खुडणी करत असताना आपल्याला उंचीनुसार शेंडे खुडणी करा. खालील फळफांद्याची संख्या तुमची कमी किंवा जास्त असेल काही फरक पडत नाही, कारण की फळफांदी कमी जरी असली तरी तिच्यावर पात्याची संख्या ही आपल्याला चांगल्या प्रमाणात मिळत असते. त्यामुळे योग्य वेळी शेंडे खुडणी करा आणि जास्त वाढ न होऊ देता आपल्याला त्या ठिकाणी योग्य वाढीवरच आपला कापूस त्या ठिकाणी शेंडे खुडणी करायची आहे. त्यामुळे आपलं जे त्या ठिकाणी उत्पादन आहे ते निश्चितच वाढत असतं. या प्लॉटची आपण शेंडे खुडणी केलेली आहे, बघू शकता. आता या ठिकाणी दुपारचे 12 साडेबारा झालेले आहेत आणि त्यामुळे सध्या ऊन आहे आणि आता या ठिकाणी आपल्याला पावसाची उघडीप देखील भेटत आहे. परंतु ज्यांचं शेत हलकं आहे त्यांनी या ठिकाणी पाण्याचं नियोजन हे आवश्यकतेनुसार करावं. तर नवीन असाल तर शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.